36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वर्धा जिल्ह्यातील गिरड येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करण्यात आलाय. बैलपोळा हा फक्त सण नाही, तर आपल्या संस्कृतीतील श्रमाची पूजा आणि निसर्गाबद्दलची कृतज्ञता आहे. ज्या बैलांच्या श्रमावर शेतकरी आणि शेत उभा आहे, तोच बैल देशाच्या प्रगतीचा खरा आधार आहे. बैल म्हणजे सहनशीलता, शेत म्हणजे जीवनाचा आधार, शेतकरी म्हणजे सृष्टीचा पालनकर्ता. तसेच बैलाशिवाय शक्य नाही. तसेच परिश्रम, संयम आणि श्रद्धाशिवाय जीवनाची खरी उन्नती होत नाही. बैलपोळ्याच्या या पवित्र पर्वावर आपल्या अंतःकरणातील अहंकारांचा बैल हा झोकून द्या आणि प्रेम, कृतज्ञता आणि परिश्रमाचा उत्सव साजरा. आजच्या या पोळ्याच्या पर्वावर गिरडगावचे सरपंच श्री राजूभाऊ नवरकर यांनी सुमधुर गीत गाऊन आणि टिफिन आणि दुपट्टा देऊन सर्व शेतकऱ्यांना सन्मानित करण्यात आलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, गिरड, वर्धा.